नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
आज सुवासिनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून पतीच्या दीर्घायुष्याची कामना करतात. वटपौर्णिमा म्हणजे फक्त वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा नाही, ती एका स्त्रीच्या मनाच्या श्रद्धेची परिक्रमा आहे. तिचं मन म्हणजे साक्षात कुरुक्षेत्र, जिथे नातं, विश्वास आणि शंका यांची दररोज लढाई होते. ती सावित्री असते, पण यमाला हरवण्यापेक्षा नवऱ्याच्या खांद्यावरचा भार हलका कसा करता येईल हे तिचं खरं युद्ध असतं. तिच्या पदरातला गंध, तिच्या कुंकवाचं तेज हे तिचं गांधारीसारखं मौन व्रत असतं. ती देवी नसते, पण तिची श्रद्धा पुरुषांच्या धर्मयुद्धांनाही सावरते. वटपौर्णिमा हे तिचं रणांगण असतं, पण रक्त न सांडलेलं.
आज आपण इथे वटपौर्णिमेनिमित्त काही महिला वडाचं पूजन करतायत, तर त्यांच्याशी चर्चा करायला आलोय. काय म्हणतायत आपल्या बरोबर ते आपण बघूया.
सूर्यविहारमधून बोलतीये. हा आपल्या हिंदू संस्कृतीमधला स्त्रियांसाठी हा खूपच महत्त्वाचा सण आहे. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करून मन त्याची मनपूर्वक पूजा करतात.
आज माझी पहिलीच वट सावित्री आहे लग्नानंतर, तर खूप छान वाटतंय हा सण सगळ्या महिलांसोबत म्हणजे काकूंसोबत साजरा करून, तर खूप छान वाटतंय.
आज वटसावित्रीची पौर्णिमा आहे, त्यासाठी पारंपरिक पद्धतीने सगळे सत्यवान सावित्रीची कथा तर तुम्हाला माहितीच असेल. त्या परंपरेनुसार सगळ्या सुवासनी आज आपल्या पतीसाठी दीर्घायुष्यासाठी ही पूजा करण्यात येते. आम्ही स्वतः आम्ही दोघी जणी फार आवरून तयारी करून आज दिवसभर उपवास असतोय आणि नंतर इथे वडाची पूजा करायची. वडाला सात फेऱ्या मारायच्या, ओटी वगैरे भरून आणि नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते.
बरोबर. हा.
वटपौर्णिमेच्या व्रताचा एकंदरीतच उत्साह महिलांमध्ये बघायला मिळतो. तूर्तास इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट दिव्या जाधवसह प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.